औद्योगिक वसाहतीत सर्वसामान्य माणसाला सतत विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. आजच्या काळात अनेक विविध समस्या सोडवण्यासाठी आम्ही जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सदैव सेवा करत आहोत. यासह दिव्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहोत, असं प्रतिपादन गरुड झेप अकॅडमीचे संचालक तथा जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक निलेश सोनवणे यांनी आयोजित जागतिक दिव्यांग दिन कार्यक्रम प्रसंगी मत व्यक्त केले. यावेळी जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक निलेश सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन नांदुरकर, प्रहार जिल्हा संपर्क प्रमुख पारसचंद साकला, गोपाल पाटील, दत्तात्रय वाकडे, विष्णुदास पाटील, व्यसनमुक्ती प्रचारक प्रदीप माळी, भाजपा महिला आघाडीच्या लताताई माळी, आसाराम करपे पाटील, डॉक्टर बाबा हिंदुस्तान सकपाळ, जालिंदर सोनवणे, शिवाजी दांगट, बद्रीनाथ लघाणे यांच्यासह विविध सामाजिक कार्यकर्ते, उद्योगपती, शैक्षणिक संस्थाचालक, कार्यकर्ते, नागरिक आदींची उपस्थिती होती.
प्रशांतजी असेल, विजयजी असेल, चितमन साहेब असेल, तसेच गुज्जरजी असेल आणि ज्यांचं आमच्या भागामध्ये ज्यांनी या दिव्यांगांना एकत्रित करण्याचं काम केलं असे आपले दिव्यांगाचे या पक्षाचे अध्यक्ष असेल आणि आमचे मार्गदर्शक, दिव्यांग असून सुद्धा वाटत नाही दिव्यांग आहे. मला तरी वाटतं आज दिव्यांग दिन किंवा अपंग दिन आपण म्हणायला नाही पाहिजे, दिव्यांग दिन सुद्धा म्हणायला नाही पाहिजे. आज तर मला तरी वाटतं शासनाने या दिवसाचा अर्थ क्षमता दिन ठेवला पाहिजे. कारण क्षमता म्हणल्यानंतर आज चांगले चांगले व्यक्ती ज्यांच्या ज्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश आहे, ज्यांच्या ज्यांच्या हातात बळ आहे, ज्यांच्या ज्यांच्या पायामध्ये चालण्याची शक्ती आहे, असे भरपूर लोक आपल्याला बघायला मिळतात. पण बरेच लोक असे असून सुद्धा ते अपंग आहेत असं मला वाटतं. कारण ज्यावेळेस समाजामध्ये आपण फिरतो त्यावेळेस अशा लोकांकडून जी अपेक्षा करावी लागते ती अपेक्षा भंग पावण्याचं काम या ठिकाणी आज होत असते. त्यांना अपंग म्हटलं तरी चालेल, पण आज जे अपंग आहेत, जे खरं दिव्यांग आहेत, ज्यांना आज क्षमता आहे, त्यांची क्षमता मला माहिती काय आहे. कारण मी ज्यावेळेस देश सेवा करत होतो, देश सेवा करत असताना आमच्या समोर बऱ्याच लोकांचे पाय उडाले, कोणाचे हात उडाले. संस्था स्थापन करून सुद्धा कधी CSR मिळत नाही, कधी राहिलेल्या तुमच्या 7 योजना आहे दिव्यांगासाठी, 7 ते 8 योजना आहे, हा समथिंग 21 योजना आहे. 21 योजनामध्ये समाज कल्याण असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, भरपूर ठिकाणच्या योजना आहे. मला असं वाटलं मी ज्या वेळेस या पूर्ण बजाजनगरमध्ये फिरतो साहेब, आपल्याला असं मला असं वाटतं की 300-350 या दिव्यांगाची संख्या नसून कमीत कमी हजारापर्यंत कमीत कमी आहे. कारण मी सर्वे केलेला आहे. सर्वे करत असताना ज्यावेळेस मी रिटायरमेंट झालो 2017 मध्ये या बजाजनगरमध्ये मी पाय ठेवला, वापस ज्या देश सेवा करून आल्यानंतर मी समाजसेवेचं काम करण्याचं ध्येय केलं.
आणि माझ्या दोन तीन महिला आहे, माझे खरात साहेब आहेत, या ताई आहेत. आमच्या जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून बऱ्याच या बजाजनगरवासियांना बरेच कामं भेटण्याचं काम माझ्या मार्फत कोणत्याही शासनाचा या ठिकाणी निधी नसताना सुद्धा मी केला आणि बऱ्याच महिलांना त्यांच्या पायावरती उभं करण्याचं काम केलं. बऱ्याच ठिकाणी त्यांना योग्य योग्य ज्या ज्या ठिकाणचे मी स्वतः घेतलेला आहे. आणि आज तुम्हाला एक सांगून देतो, तुम्हाला जेवढे रजिस्ट्रेशन करायचे असतील, तुम्ही आज काय नाममात्र फीस असेल, आज तुम्ही काहीतरी सर्वे करा आणि या सर्वेच्या माध्यमातून या पूर्ण बजाजनगरच्या 1000 लोकांचे सर्वे करण्याचं काम आपल्याला करायचं आणि मी तुमच्या सोबत राहील. आणि ज्या दिवशी सर्वे होईल त्या दिवशी आपण यांच्या ज्या निधी आहे, साहेबांनी सांगितलं, ज्या ज्या ठिकाणी काम करण्याची किंमत कमी पडते त्या ठिकाणी आम्ही सर्वजण उभे आहोत. आणि जर कदाचित आपल्याला शासनाच्या दारी भांडायचं जरी काम पडलं तरी सुद्धा आपण ते भांडून त्यांच्या घरापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम आम्ही करू, हे नक्की आम्ही तुम्हाला शब्द देतो. आणि दुसऱ्या गोष्टी अशा आहेत की बऱ्याच आता तुम्हीच सांगितलं की आमदारांनी 30 30 लाख रुपये समथिंग, ती किमया आमचे सुद्धा साथीदार आहे. आणि आज ती किमयाच्या माध्यमातून, कारण ज्यावेळेस तो दिव्यांग होतो त्यावेळेस त्याला एक असा आधार नसला तर त्याला असं वाटलं की मी काय करू आणि